सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
पितृपक्ष काळात अनेक लोक आपल्या पूर्वजांच्या स्मृतिनिमित्ताने घास देण्यासाठी कावळ्याच्या शोधात फिरताना दिसतात. मात्र नांदगावच्या लोकांना कावळ्याच्या शोधात फिरण्याची काही गरज नसते. ते शोधतात अशोकला. हो, अशोक देव असे नाव असलेल्या या व्यक्तीच्या भोवती रोज काळे चिमण्या, साळुंख्या यासारख्या पक्षी आणि कुत्रे कायम घुटमळत असतात. त्याला कारणही तसंच आहे. मुक्या प्राण्यांना लळा लावला की ते देखील माणसाळले जातात. त्याच म्हणीप्रमाणे अशोकला कोणी काही खायला दिले की तो आधी या पक्ष्यांना आणि प्राण्यांना खायला देतो, मग स्वतः खातो. यामुळे सर्व लोक पितृपक्ष काळात अशोकला शोधत असतात. पितृपक्ष म्हणजे भाद्रपद महिन्याचा कृष्ण पक्ष होय. हा भाद्रपद महिन्यातला कृष्ण पक्ष असतो. यास महालय असे देखील म्हणतात. आपल्या नातेवाईकाच्या मृत्यूच्या तिथी झाला असेल त्या नातेवाईकाचे श्राद्ध पितृपक्षातील त्याच तिथीस करण्याची हिंदू परंपरा आहे. या निमित्ताने आपल्या दिवंगत पूजा पूर्वजांचे स्मरण केले जात असते. यासाठी हिंदू परंपरा आणि प्रथेप्रमाणे लोक आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ श्राद्ध घालतात आणि याचे जेवणाचे ताट बनवून घरावर, अंगणात, टेरेसवर किंवा मोकळ्या मैदानात ठेवतात. मग कावळा येऊन ते अन्न खातो आणि आपल्या मृत नातेवाईकांना ते पोहोच पोहोचले असे मानतात. मात्र आता सध्याच्या ग्लोबल वॉर्मिंगमुळे पक्षी संख्या कमी झाली असून जे आहेत ते येण्यासाठी देखील तयार नाही. यामुळे नागरिकांना पितृपक्षामध्ये कावळ्याच्या शोधात फिरावे लागते. मात्र नांदगावच्या लोकांना याची गरज भासत नाही. येथे लोक अशोकला जात शोधतात, कारण अशोक देव हा येथे राहतो आणि तसेच भटकत असतो. मिळेल ते काम करतो व मिळालेल्या पैशातून त्याचं पोट भरतो. त्याला लोकही खायला देतात. मात्र आपले असो की लोकांनी दिलेले आधी हे अन्न तो त्याच्या नेहमीच्या जागेवर जाऊन कावळे व इतर पक्ष्यांना देतो, मग तो खातो. हे कावळे देखील रोज सकाळ संध्याकाळ अशोकची वाट बघत असतात. पितृपक्ष काळात तर अशोकला देवापेक्षा जास्त महत्त्व आहे, कारण अनेक ठिकाणी कावळे नाहीत आहे, ते येत नाही, आले तरी ते अन्नाला शिवत नाही. मग काय, अशोककडे जायचं, आपलं ताट अशोककडे द्यायचं. अशोक ते नेहमीच्या ठिकाणी घेऊन जातो व त्याला बघताच कावळे हजर होतात. मग ते अन्न तो कावळ्यांना देतो आणि स्वतःही खातो. अशा या अशोकला पितृपक्षामध्ये लोक शोधत असतात.
जो अशोक आहे, जो नांदगावमध्ये वि- गेटच्या बाहेर राहतो, तो म्हणजे जगातला सर्वात श्रीमंत माणूस आहे. कारण की स्वतः दहा दहा रुपये जमा करतो आणि त्या दहा रुपयाची जर भेळ घेतली तर त्याच्याजवळ इतके म्हणजे ती भेळ जेव्हा तो टाकतो तर हजारो कावळे त्याच्याजवळ येतात. आणि आता सध्या जे पितृपक्ष चालू आहे, आपण अं, किती बी कावळ्यांना नैवेद्य ठेवला तर गावात एक बी कावळा भेटत नाही. पण लोक गेट जवळ त्याच्या जवळ जातात नैवेद्य ठेवायला, कारण अशोक जवळ इतके कावळे बसलेले असतात की माणुसकीचं दर्शन तो स्वतः करून देतो.
असं आहे ना, मग आपण इकडे तिकडे कावडे थांबवतो, नाही भेटत आहे. शेवट गेटवरच जावं लागतं. त्याच्यामुळे आपलं पितृदोष जातोय ना, तो कावड्यांना हे टाकतो म्हणून आपलं पण काहीतरी हे होतंय.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी आमीन शेख, मनमाड.